तुमचेच राजकारणी आहेत की सगळे?
नाही, डेअरीवरच झाले असंही नाही. आपण शॅम्पल घेताना अगदी डेअरी, टँकर, पाऊच, सुटं अशा सगळ्या प्रकारचे घेतलेत. त्याच्यामुळं त्याच्यात आता कोण कोण आलंय त्याची माहिती घेऊन मी आपल्याला सांगेन.
काही हरकत नाही, म्हणजे शुभेच्छा आहे. काम झालं तर खूप मोठं काम असेल तुमच्या हातून. चला पक्षाकडे वळू थोडंसं. तुम्ही ज्या पक्षाबरोबर आहात आता त्या पक्षाच्या दर आठवड्याला बैठका होत आहेत. तुमचेच तुमच्या जिल्ह्यातले एक नेते येतच नाही त्या बैठकीला, Chhagan Bhujbal. ते काय नाराज आहे? तुम्ही दूर करणार की त्यांची Naraji? तुम्ही जिल्ह्यातले आहात तुम्ही,
नाही, भुजबळ साहेब तसं मागच्या आत्ताच्या एका मंगळवारी आले नाही, त्याच्या पाठीमागच्या मंगळवारी आले नव्हते. बाकी इतर वेळेला आले होते ते. शिर्डीला जेव्हा आमचं हे झालं, मेळावा झाला, तेव्हा भुजबळ साहेब आले होते. येऊन लगेच गेले.
पण नाराज होऊन गेले ते लगेच.
तब्येतीचा नाराज होऊन नव्हते गेले, थोडी तब्येतही. आणि इथं त्यांनी जो काही एक दहा बारा वर्षापासून काय त्याला म्हणतात हे रनिंग वगैरे घेतात, म्हणजे त्या स्पर्धा, त्याचं नियोजन हे दहा बारा वर्षापासून ते करतात. आणि म्हणून मग तिथं दादांना सांगून दादांनी क्रीडामंत्री म्हणून भरणे मामांनाही त्यांच्याबरोबर पाठवलं आणि ते इथे येऊन तो कार्यक्रम केला त्यांनी.
पण मग ते भाजपात जाणार आहे, तिची चर्चा जाणार आहे का ते भाजपात?
भाजपात जाणार नाही. साहेब खूप मोठ्या विचाराचे आहेत, खूप मोठ्या मनाचे सुद्धा आहेत. ते असं करणार नाही, कारण नाशिक जिल्हा किंवा महाराष्ट्रातला ओबीसी हा त्यांच्याकडे अगदी आशेनं पाहतो आणि म्हणून भुजबळ साहेब इकडं तिकडं काही करणार नाहीत.
बरं चला, तो भुजबळ साहेबांचा विषय झाला. दुसरा अडचणीचा विषय धनंजय मुंडे.
बर,
आता तो धनंजय मुंडे म्हणजे असा विषय झाला आहे की तो पिच्छा सोडत नाही तुमचा. दर चार पाच दिवसांनी कोणत्या तरी मोठं प्रकरण येतं. कधी साठ कोटी, दोनशे पंच्याहत्तर कोटी, आज करुणा मुंडे. मुंडेंचं काय करणार तुम्ही अखेरीस?
नाही असं आहे, त्यांच्यावर देशमुखांचं मर्डर,
हम्म
त्याच्यावर त्यांचंच नाव त्यांचंच नाव त्यांनीच केलं, हेच त्याचे निर्माते किंवा सर्वसर्वा. पण त्यांनी स्वतःही सांगितले ना, मी जर तसा त्याच्यात लागेबांधे असेल तर मी स्वतः फासावर जाय जायची माझी तयारी आहे. तसं मुख्यमंत्री असतील, अजितदादा असतील, सगळ्या वरिष्ठ नेत्यांनी महायुतीच्या तेच सांगितलं का जर कोणी असेल तो जर त्याच्या दोषी आढळला तर त्याला गय केली जाणार नाही, त्याला पक्षातून तात्काळ बडतर्फ केलं जाईल.
पण ठीक आहे, चला आता म्हणजे तुम्ही सगळेजण एकच उत्तर देताय. आता त्या म्हणता पुरावे इतके दमानी आणून देतायत, सगळे येत आहेत. आज तर त्यांच्यावर थेटपणे आरोप कोर्टातच झाला, कोर्टाने त्यांना दोषी ठरवलं घरगुती स्वरूपाच्या सगळ्या प्रकरणांमध्ये, पण तरी काही कारवाई होत नाही. ठीक आहे, तुम्ही योग्य वेळेला कारवाई करूया याची अपेक्षा करूयात.